नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 8 ठळक घोषणा. सध्या सार्वत्रिक निवडणुका चालू असल्यामुळं विविध राजकीय नेते हे शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा करत आहेत. त्याचप्रकारे आज या ठिकाणी अजित पवार गटाने घोषणापत्र जाहीर केलेलं आहे. या घोषणामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा जाहीर केलेल्या आहेत. त्यांनी म्हटलं की स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी. आता या संदर्भामध्ये काय ठळक घोषणा आहेत ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर कृषी मालाचे संरक्षण आणि बाजारपेठेसह आवश्यक दळणवळणाच्या सुविधा उभारून शेतमालाचे नुकसान होणार नाही याची हमी घेतली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी स्वतः निर्यातक्षम व्हावा यासाठी शेतकरी उत्पादक संस्था FPOची साखळी तयार करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच शेतीला शाश्वत वीज पुरवठा व्हावा यासाठी अपारंपरिक सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत प्रकल्पांना बळकटी देणार असल्याचं सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता कृषी पीक विमा योजनेची व्याप्ती वाढवून पीक विमा योजना अधिक सहजपणे करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे पाहूया. मत्स्य व्यवसायाला मत्स्य शेतीचा दर्जा मिळवण्यासाठी सागरी किनारा असणाऱ्या राज्याचे एकमत करून केंद्र सरकारकडे आग्रह धरणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. शेतीचे वन्य प्राणी आणि इतर घटकापासून संरक्षण करण्यासाठी शेतकुंपण योजना राबवणार असल्याचं सुद्धा जाहीर केलेलं आहे. तसेच सकस आहार, सशक्त नागरिक यासाठी सेंद्रिय शेतीला चालना देणार असल्याचं म्हटलं आहे. आता शेवटची अपडेट पाहूया. शेतकरी केंद्रस्थानी मानून ऊस उत्पादकासाठी इथेनॉल निर्मिती तसेच निर्यातीसाठीचे सर्वकष धोरण राबवून शेतकऱ्यांना फायदा मिळवून देणार असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.